आता आपण करत आहे गोसावळ्याची भजी. त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. ही हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, ही हळद, कोथिंबीर, ओवा, सोडा, मीठ आणि हे बेसन पीठ आणि हे घोसाळे. आता आपण पीठ मळून घेणार आहे, बेसन पीठ. त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा आणि थोडासा ओवा घातलेला आहे, छोटा चमचा हळद, ही कोथिंबीर. आता ही हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आपण. ही हिरवी मिरची 1-1.5 चमचा टाकायची. आता याच्यात थोडं थोडं पाणी करून हे पीठ मळून घ्यायचं आपण. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि भजी तळणार आहे. आता हे आपण घोसावळे धुवून चिरून त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तेलामध्ये टाकूया. हे पहा, असे एक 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 टाकायचं. अशी ही भजी लालसर छान तळून घ्यायची, मस्त चवीला लागतात ते. ही आपली भजी तयार झालेली आहेत. हे तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा आणि